नमस्कार, Bharat Samrajya न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. महिलांच्या आर्थिक स्वातंत्र्याला चालना देऊन लाडकी बहीण योजना आर्थिक अर्थव्यवस्थेला चालना देत महायुतीच्या उमेदवार सुलभाताई खोडके. शेगाव अशोकनगर येथील सुलभाताई खोडकेच्या आशीर्वाद पदयात्रेत लाडकी बहिणींचा सक्रिय सहभाग. श्री कृष्णापेठ, अशोकनगर, गौतमनगर, मुंबई फाईल येथे लोकसंवादातून सुलभाताई खोडकेंना लाभले जनतेच्या आशीर्वादारूपी ऊर्जेचे बळ. घड्याळाच्या विजयामुळे लोकशक्ती एकवटल्याने महायुतीच्या उमेदवार सुलभाताई खोडकेच्या जनआशीर्वाद पदयात्रेत नवऊर्जेचा अनोखा संचार. समाजात सशक्तीकरण, समता, न्याय आणि शाश्वत विकास साधण्यासाठी महायुतीच्या उमेदवार सुलभाताई खोडकेंनाच जनसामान्यांची समर्थपूर्ण साथ. अमरावती प्रतिनिधी, दिनांक 18 नोव्हेंबर. महाराष्ट्राची लाडकी बहीण योजना ही महिलांना फक्त आर्थिक सहाय्य देणारी योजना नाही, तर राज्यभरातील महिलांच्या जीवनाला आकार देणारा हा एक परिवर्तनशील उपक्रम आहे. ही योजना महिलांना आर्थिकदृष्ट्या सक्षम करण्यासाठी मासिक पैसे देते, ज्यामुळे महिलांना उद्योजक बनवण्यासाठी उद्योग तसेच आर्थिक साक्षरता निर्माण करण्यास सक्षम करते. लाडकी बहीण योजनेमुळे महिलांसाठी एक सातत्यपूर्ण उत्पन्न निर्माण झाले आहे. त्याचा वापर महिला लहान व्यवसाय सुरू करण्यासाठी किंवा विस्तार करण्यासाठी करू शकतात. यासोबतच 2100 रुपयापर्यंत होणारी प्रस्तावित वाढ महाराष्ट्रातील महिला उद्योजकांना आणखी मदत करू शकेल. त्यामुळे त्यांना आर्थिक स्वायत्तता आणि आत्मविश्वास प्राप्त करण्यास मदत होईल. या योजनेमुळे महिला त्यांच्या पैशाचे प्रभावीपणे व्यवस्थापन करण्यास शिकत आहे. त्यांच्या मासिक वेतनाकडे त्या आर्थिक सुरक्षा निर्माण करण्याची, त्यांना भविष्याचे नियोजनही करण्याची संधी म्हणून पाहत आहेत. धन्यवाद. अशीच न्यूज पाहण्यासाठी आपल्या चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.